नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोतवाल भरतीची जाहिरात आली अहिल्यानगरची. जशा इथून पुढे पण कोतवाल या पदासाठी ॲड येणार आहे. सो कोतवाल या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असाल किंवा तुम्ही जर तयारी करणार असाल तर एक गोष्ट जाणून घ्या की ह्या पदासाठी पात्रतेमध्ये काय काय निकष आहे. पात्रतेमध्ये जे मुद्दे आहेत त्यातले चार मुद्दे, एक म्हणजे शिक्षण, वय, रहिवास आणि विभाग विभागानुसार कॅटेगरीनुसार जागा. आता शेवटचे दोन मुद्दे खरं तर खूप महत्त्वाचे, बाकीचे पहिले दोन मुद्दे सिंपलच आहे, पण शेवटचे दोन मुद्दे महत्त्वाचे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला मी सांगतो आणि विथ प्रूफ सांगतो. एक ॲड घेतली दोन हजार पंचवीसची, त्या ॲडमध्ये यांनी काय म्हटलंय विथ प्रूफ तुम्हाला हे सगळं दाखवतोय. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितो की कोतवाल भरतीसाठी तुम्ही तयारी जर करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडून तुम्हाला बॅच अवेलेबल आहे, मार्गदर्शनची बॅच, ज्यामध्ये तुम्हाला स्कोर वाढवण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. सो ही बॅच तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. महाराष्ट्रामधल्या सगळ्याच जिल्ह्यांमधली कोतवाल भरतीसाठी उपयुक्त अशी बॅच असणार आहे. ती रेकॉर्ड बॅच आहे ज्यामध्ये महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा समावेश आहे. लेक्चर अमर्यादित वेळा बघू शकता तुम्ही. लेक्चरच्या पीपीटी नोट्स एक वर्षाकरिता बॅचची व्हॅलिडिटी पण असणार आहे. सो जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती लिंकवर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही जॉईन करू शकतात किंवा आमच्या टीमला कॉल करा. पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही जर बघितले नसतील तर व्हिडिओ बघून घ्या. कोतवाल भरतीमधले तालुक्यानुसार जागा किती आहे, आरक्षण कुणाला, परीक्षा पॅटर्न कसा असतो कोतवालचा परीक्षा पॅटर्न तुम्हाला इथेच बघायला मिळेल. बघा ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघून घ्या. दुसरं काय, कोतवाल संदर्भात तुम्हाला फॉर्म कसा भरावा, कागदपत्रे कोणती लागणार आहे, हा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि एक महत्त्वाचा व्हिडिओ कोतवाल भरतीचा जाहिरात संदर्भातला आहे, पात्रता आणि परीक्षा पद्धत संदर्भातला आहे. सो हे व्हिडिओ बघून घ्या. हे व्हिडिओ बघून नंतरच तुम्हाला हा व्हिडिओ कळेल की पात्रतेबद्दल हा व्हिडिओ मी का घेतलेला आहे. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी पुढचे काही व्हिडिओ माझे येणार आहे. ही एक्झाम तुमची कशी होते, निगेटिव्ह मार्किंग आहे का, परीक्षा कोण घेणार आहे, ऑनलाईन किंवा ऑफलाईन, अभ्यासक्रम काय असतो आणि इतर जिल्ह्यांच्या जाहिराती सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. हा बघा, हा फॉर्म घेतला मी, एक रेफरन्स म्हणून हा फॉर्म घेतलेला आहे. हा रेफरन्स फॉर्म कोणता आहे तर दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे, अहिल्यानगरची जाहिरात आहे, त्यातला श्रीरामपूर विभागातली ही जाहिरात तुमच्या समोर ठेवली आहे. जागा या श्रीरामपूरच्या जाहिरातीमध्ये फॉर्म भरण्याची प्रोसेस बघा, आठ सात पंचवीस पासून ते अठरा सात पंचवीस पर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे. आता पुढे घेऊन जातो. यामध्ये त्यांनी शिक्षण, वय आणि रहिवास बद्दल काय म्हटलंय या व्हिडिओमध्ये बघा, या नोट्समध्ये पीडीएफ मध्ये. पहिलं, महसूल सेवक, ज्यालाच आपण काय म्हणतो इथे कोतवाल भरतीसाठी उमेदवारांचे वय दिनांक त्यांनी डेट दिली आहे, ह्या डेटपर्यंत अठरा ते चाळीस, म्हणजे इथे कॅटेगरीला वेगळं आणि खुला वेगळं असं काही दिलंय का नाही. सगळ्या उमेदवारांचं वय अठरा कमीत कमी पाहिजे, चाळीस पर्यंत तो विद्यार्थी या पदाला अप्लाय करू शकतो. वय झालं. दुसरं आहे तुम्हाला शिक्षण. शिक्षण काय असं लागतं तर अर्जदार यांनी ज्या सजेतील पदासाठी, आता शैक्षणिक पात्रता पुढे, पहिले मी रहिवास सांगतो बघा. रहिवास ज्या सज्जेतील, आता सज्जे तुम्हाला माहिती का, मी तुम्हाला डायरेक्टली ऍड दाखवतो आणि ऍड मध्ये तुम्हाला सांगतो सज्जे काय असतात, बरोबर आहे. पहिले जिल्हा असतो, विभाग असतो, तालुका असतो, विभाग असतो आणि मग सज्जा असते. बघूया एका सज्जामध्ये ना तुम्ही विचार जर केला तर एका सज्जामध्ये एकापेक्षा जास्त गावांची संख्या असते, एकापेक्षा जास्त गाव याच्यामध्ये इन्क्लूड असतात. पुढे मी दाखवतो तुम्हाला. सज्जेतील पदासाठी अर्ज सादर केला आहे त्याच सज्जातील अंतर्भूत असलेल्या, बघा त्याच सज्जातील अंतर्भूत असलेल्या गावांमधील, तुम्हाला मी आत्ताच म्हटलं एका सज्जामध्ये एकापेक्षा जास्त गावं असतात, अंतर्भूत असलेल्या गावांमधील अर्जदार रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याबाबतचा पुरावा अर्ज भरतेवेळी आवश्यक आहे. आता तुम्ही ज्या सज्जामधून फॉर्म भरणार असाल त्या सज्जेमध्ये जेवढे गावं येतात त्या गावामध्ये तुम्ही रहिवासी असावे लागतात, त्या रहिवाशाचा पुरावा लागतो. आता रहिवासी तिथे असा पुरावा काय, तर तेथील ग्रामपंचायतकडनं तुम्हाला हा रहिवासी पुरावा दिला जातो, तो पुरावा तुम्हाला इथे शो करावा लागणार आहे. सो रहिवास सांगितलं मी तुम्हाला, शिक्षणाकडे घेऊन जातो तुम्हाला. तिसरा मुद्दा बघा, महसूल सेवक पदासाठी उमेदवाराची किमान शैक्षणिक अर्हता काय असावी लागते, चौथी पास असावी लागते. आणि चौथा मुद्दा काय, अर्जदार हा महसूल सेवक पदाची कर्तव्य पार पाडण्यास शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचा पुरावा म्हणजे तुम्हाला तुमच्या तालुका लेवलला जे जिल्हा रुग्णालय सॉरी जिल्हा लेवलला जिल्हा रुग्णालय आहे त्यांच्याकडनं तुम्हाला हे लेटर लिहून आणायचं आहे की तुम्ही शारीरिकदृष्ट्या काय आहात, सक्षम आहात म्हणून. ओके, सो पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता रहिवास कोणत्या गावचा हवा हा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला आहे. सर मला माझ्या जिल्ह्यासाठी ही जाहिरात आलेली आहे आणि मला फॉर्म भरायचा आहे कोतवाल पदासाठी, मग मी भरू शकतो का? माझ्या गा मी ज्या गावात गावासाठी किंवा सजेसाठी हे पद आहे त्या गावाच्या शेजारी राहतो मी, चालेल का, असाही प्रश्न आहे. सो त्याचं उत्तर सांगतो मी. शेजारी गावचा असल्यास फॉर्म भरू शकतो का, एकाच तालुक्यात फॉर्म भरता येईल का, एकापेक्षा जास्त फॉर्म भरता येऊ शकतो का, याचे उत्तर तुम्हाला या त्यांच्या ऍड मध्येच त्यांनी दिले बघा. विभाग कॅटेगरीनुसार हेच फॉर्म भरू शकतात कोण, बघा आता उमेदवाराने अर्ज केलेल्या सजेतील गावातील स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. मग तुम्हाला ऍड मध्ये जाऊन चेक करायचं की सज्जेच्या अंतर कोणकोणती गावं आलेली आहेत, तुम्हाला मी ऍड दाखवतो. दुसरं काय, उमेदवार कोणत्याही एकाच सज्जेतील स्थानिक कायमचा रहिवासी असू शकतो. सबब उमेदवाराने अशा एकाच सज्जेत अर्ज करावा, मल्टिपल ठिकाणी करू शकत नाही, कारण तुमचा रहिवास जिथे आहे तिथेच भरू शकता फॉर्म, इतर ठिकाणी नाही भरू शकत. प्रत्येक सज्जेत केवळ एक पद उपलब्ध आहे, हे पण महत्वाचं आहे. कोतवाल हे पद प्रत्येक सज्जेमध्ये एकच उपलब्ध आहे. आपली जी जनरल ऍड आहे तशी ऍड नसते ही, प्रत्येक सज्जात एकच पद असतं, त्या एका पदासाठी त्या सज्जातील गावातील मुलं फॉर्म भरू शकतात, बाकीचे भरू शकत नाही. ते शासकीय निकषानुसार आरक्षित करण्यात आलेले आहे. अर्ज करताना उमेदवाराने आरक्षण तपासूनच अर्ज करावा, हा पण खूप महत्वाचा मुद्दा आहे. आता आरक्षणाकडे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. आरक्षणानुसार तोच उमेदवार फॉर्म भरू शकतो, बाकीचे भरू शकत नाही. संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात सर्व उपविभागातील पदांसाठी एकाच दिवशी एकाच वेळी परीक्षा घेण्यात येईल. एखाद्या जिल्ह्यात जाहिरात जर आली ना तर त्या जिल्ह्यातील सगळ्या कोतवालांची कोतवाल या पदाची एक्झाम एकाच दिवशी होते, वेगळ्या दिवशी होत नाही. संपूर्ण भरती प्रक्रिया सजेनिहाय होणार असून कोणत्याही दोन सजेच्या प्रक्रियेचा एकमेकांशी संबंध नसेल.
ओके, मग पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. आता बघा कॅटेगरीनुसार तुम्हाला फॉर्म सांगतो मी तुम्हाला. बघा काय दिलं त्यांनी, तालुका, सजा आणि सजेतील गाव, बरोबर आहे, हे महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल मी ही घेतलेली ॲड, तालुका कोणता आहे, राहुरी. सपोज सजा कोणती आहे, खुडसर गाव. खुडसर गाव ही सजा आहे आणि या सजेच्या अंतर्गत किती गावं येतात, खुडसर गाव पण येतं आणि पाथरे खुर्द पण येतं, बरोबर आहे. आणि या या सजेसाठी जे आरक्षण एक पद आहे ते पद कुणासाठी आहे, तर ओबीसी साठी फक्त. ओबीसी साठी पण त्यात काय, महिला राखीव. म्हणजे इथे फॉर्म भरताना कोण फॉर्म भरू शकतं या सजासाठी, या पदासाठी, तर फक्त ओबीसीच्या महिलाच फॉर्म भरू शकतात. बाकीचे कॅटेगरीचे उमेदवार इथे भरू शकत नाही, भले ते ह्या गावचे असले तरी भरू शकत नाही. का? कारण ही जागा आरक्षित आहे फक्त ओबीसी महिलांसाठीच. बाकीच्या मुलांनी मुलींनी फॉर्म भरला तर असेही सिलेक्शन होणार नाही, तुम्हाला जास्त मार्क पडले तरी होणार नाही, अर्थात तुमचा अर्ज फेटाळला जाईल. सो यांच्यासाठीच फक्त राखीव आहे. सेम दुसरं बघूया, राहुरी तालुक्यामध्ये पिंपरी वळण ही सजा आहे आणि त्यामध्ये दोन गाव आहे, पिंपरी वळण आणि चंडकापूर. हे सुद्धा ओबीसी साठी राखीव आहे, मात्र महिलांना आहे का नाही, हे दोघांना पण म्हणजे जनरल आहे. इथे ओबीसीचा मेल कॅन्डिडेट पण फॉर्म भरू शकतो, ओबीसीचा फिमेल कॅन्डिडेट सुद्धा फॉर्म भरू शकतो. बघा असे अशी ऍड असेल तर. त्यानंतर राहुरीमध्ये देवळाली प्रवरा आहे, एकच गाव आहे बघा, इथे एकच गाव, एरियानुसार आहे ना सजा. देवळाली प्रवराचाच विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, बाकी ठिकाणचा रहिवासी असणारा फॉर्म भरू शकत नाही. हा खुल्यासाठी आहे आणि ओपन मधून महिलांना राखीव आहे, म्हणजे ओपन मधली वुमन इथे फॉर्म भरू शकते. ओपन बरोबर इतर कॅटेगरीतल्या सगळ्या महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकता, कारण ओपनची जागा आहे, त्याला कॅटेगरीची गरज नाही, कोणत्याच डॉक्युमेंटची गरज नाही. ओके, त्यानंतर राहुरीमध्ये म्हैसगाव आहे. ह्या म्हैसगावमध्ये बघा गाव किती आहे, म्हैसगाव, कोळेवाडी, चिखलठाण, दरडग्गा, वथडी, काय काय नाव आहेत नाही का. त्यामध्ये ई डब्ल्यू एस ला इथे रिझर्वेशन आहे. ई डब्ल्यू एस ला दोन्ही मेल पण फॉर्म भरू शकता, फिमेल पण फॉर्म भरू शकता. राहुरीमध्ये कानडगाव सुद्धा एकच गाव आहे बघा. इथे विशिष्ट मागास प्रवर्ग म्हणजे एस बी सी ला जनरलमध्ये म्हणजेच मेल पण चालेल, फिमेल पण चालेल. आणि चिंचविहिरे, चिंचविहिरे गणेगाव आहे. अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती म्हणजे एस टी साठीच हे फक्त राखीव आहे. त्यानंतर आंबीमध्ये तीन गावांचा समावेश, आंबी, अंमळनेर आणि केसापूर खुलासाठी आहे. ओपनसाठी म्हणजे सर्व ऑल ऑल स्टुडंट फॉर्म भरू शकता इथे, लक्षात घ्या. अशी ॲड आली ना आता कोणती तर तुम्ही चेक करा, अशा पद्धतीने तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. आता हे झालं मी तुम्हाला सांगतोय, डायरेक्ट ॲड पण चेक करा. तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात ना, बघा हे वेबसाईट आहे, मी डायरेक्ट ॲप्लिकेशन फॉर्मवर गेलो, ॲप्लिकेशन फॉर्मवर जाऊन मी फॉर्म भरतोय. इथे फॉर्म भरताना बघा, सपोज मी उपविभाग घेतला, कोणता आहे, कर्जत घेतला, कर्जतमधला तालुका घेतला, बरोबर आहे, जामखेड घेतला, जामखेडमधलं सा साजा जो आहे सज्जा त्याचं नाव घेतलं, फॉर एक्झाम्पल मी घेतलाय जामखेड घेतलं, आणि मग त्याच्यामध्ये कोणतं गाव आहे, ह्या जामखेडमध्ये कोणतं गाव आहे तुम्ही ऑप्शन देता बघा, एकच गाव आहे. जसं मी इथे बदलतोय सज्जा खांडवी घेतलं, खांडवीमध्ये किती गाव आहे? खा-, खांडवी, डिसलेवाडी, बावी, तीन गाव आहे. सपोज मी इथे वेगळं घेतलं, अजून नान्नज घेतलं तर नान्नजमध्ये किती गाव आहे त्यापैकीच तुम्हाला द्यायचं आहे. बघा इथे फकराबाद घेतलं, बघा त्यामध्ये तीन गाव आहे. त्या तीन गावाचेच तुम्ही रहिवासी असावं लागेल, लक्षात घ्या. इथे समाविष्ट गाव जे आहे ना तुम्ही त्या तीन गावापैकीच असावं लागेल, हा एक मुद्दा. ओके, सपोज पुढे त्यांनी प्रश्न विचारलाय तुम्हाला ऑलरेडी, काय उमेदवार सदर सज्जातील अंतर्भूत गावातील रहिवासी आहे का? मग कोणते गाव? ह्या तिघांपैकी एक गाव. ते असेल तर तुम्हाला यस, नसेल तर तुम्हाला फॉर्म ऍक्सेप्ट होणारच नाहीये, यसच करावं लागतो इथे. तरी मी तुम्हाला खाली घेऊन जातो आता. बघा इथे नाव पत्ता सगळं सगळं विचारलंय, चौथीचं डिटेल्स टाकायचंय, चौथीचं नसेल दहावीचं टाकलं तरी चालतंय, सातवी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी कोणतं टाकलं तरी चालतंय, चौथीच पाहिजे असं अजिबात नाही, बाकीचं टाकलं तरी चालतंय. अगदी दहावी असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. जातीचं प्रमाणपत्र आता इथे आल्यानंतर बघा मी कोणत्या सज्जासाठी फॉर्म भरतोय, कोणत्या सज्जासाठी, फकराबादसाठी भरतोय. आता उदाहरणार्थ माझ्याकडे आता मी तुम्हाला पाथर्डी दाखवलं, मी तुम्हाला पाथर्डी घेतो. जसं की इथे तुम्ही बघताय बघा, इथे तुम्हाला बघितलं मी, हे कसलं आहे तर हे आहे राहुरीचं आहे, सॉरी राहुरीचं आहे. मग मी राहुरी घेतो इथे, बरोबर. इथे काय घेतो, संगमनेर राहुरी, पाथर्डी आहे संगमनेर आणि इनी संगमनेर अकोला. इथे मी बदलतो अहिल्यानगर. राहुरी मी चेक करतोय आता, कर्जतला येत नाही, त्यानंतर पाथर्डीला घेऊन बघतोय, राहुरी नाहीये, श्रीगोंदा नाहीये, श्रीरामपूर, बघा ही राहुरी. ओके, मग राहुरीमध्ये मी एक गाव घेतलं आता, फॉर एक्झाम्पल आंबी गाव घेतलं, बरोबर आहे. आता इथे बघा आंबीला, इथे आंबी दिसतंय तुम्हाला, हम्म, बघा इथे आंबी शेवट दिसतंय सगळ्यांना. आंबी, आंबी ह्या सज्जामध्ये किती गाव आहे? आंबी, अमळनेर आणि केसापूर, तीन गाव आहे. मी ऍडवर गेलो, आंबीसाठी फॉर्म भरतोय, आंबीमध्ये मला तीन गावं दिसतात बघा, अमळनेर, आंबी, केसापूर. म्हणजे ऍडमध्ये त्यांनी दिलेल्याप्रमाणे तुम्ही ज्या गावाला फॉर्म भरता, कानडगाव, कानडगावला एकच सज्जा कानडगाव आहे, एकच आहे बघा तुम्ही इथे. मी इथे कानडगाव घेतो, कानडगाव बघा इथे विलेज सुद्धा तुम्हाला एकच दिसणार आहे अशा पद्धतीने. आता कानडगावला जर मी घेतलं तर बघा कानडगावसाठी इथे काय कुणासाठी आहे, विशिष्ट मागास प्रवर्गासाठी, एस बी सी साठी. मग चेक करतो, मला इथे कॅटेगरी त्यांनी विचारली ना, ती कोणती कॅटेगरी विचारते बघा, जातीचा प्रवर्ग, सिलेक्ट कास्ट, एकच आहे. कानडगाव घेतलं मी, हा गाव इथे घेतलं कानडगाव. आणि कानडगावला काय दिलं त्यांनी इथे तुम्ही ऍडमध्ये बघितलं काय कानडगावला, कानडगावला आहे फक्त विशिष्ट मागास प्रवर्ग, बरोबर आहे. म्हणजे काय, S B C special backward class आहे. आणि हेच तुम्हाला ऍडमध्ये पण बघायला मिळेल. बघा इथे सिलेक्ट, सॉरी हे काय यस आहे, आणि मी इथे कास्ट चेक करतोय बघा, विशेष मागास प्रवर्ग तोच आहे. तुम्ही ज्या सज्जेतून फॉर्म भरताय त्या सज्जाला जे आरक्षण दिलं तिथेच. आता मी दुसरं घेतो उदाहरण तुम्हाला, उदाहरणार्थ इथे महिलांसाठीच घेतलं मी, काय खुडसरगाव घेतलं, काय जे ओबीसी महिलांना राखीव आहे खुडसरगाव. बघा इथे चेक करा, जातीचा प्रवर्ग घेण्याच्या आधी मी खुडसरगाव करतो इथे, खुडसरगाव गाव घेतलं, खुडसरगाव, आणि मी चेक करतोय खुडसरगावला कोणता कॅटेगरीचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. हे बघा, इतर मागास प्रवर्ग महिला, बरोबर आहे, ओबीसी महिलांसाठीच आहे. हे बघा ओबीसी महिला. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक सज्जामधली जाहिरात चेक करायची. जाहिरातीमध्ये तुम्हाला हे चेक करायचं आहे, तुम्ही ह्या गावचे असाल तर त्या सज्जेला तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरा मुद्दा, तुम्ही त्या कॅटेगरीतल्या तिथे जर त्या गावाला त्या सज्जेला त्या कॅटेगरीची वॅकन्सी असेल तर फॉर्म भरू शकता, आणि खुला जर असेल तर सगळेच फॉर्म भरू शकता तुम्ही, इन्क्लुडिंग सगळेच खुल्यासाठी. अपंग, प्रकल्प, भूकंप असं काही आरक्षण आहे का? नाही, असं नाही, फक्त महिलांसाठी दिलेलं आहे, बाकी आरक्षण नाही आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीची जाहिरात आहे. याबद्दल अजून काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये कळवा, कारण नक्की कोण फॉर्म भरू शकतो याबद्दल बरेचसे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचले, आमच्या टीमनी तुमच्या कमेंटद्वारे पोहोचले. सो हा व्हिडिओ घेतलाय आणि पाठीमागचे व्हिडिओ पण एकदा बघून घ्या, आणि अजून पुढे अपडेटेड व्हिडिओ मी घेणार आहे, त्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि विशेष तुमच्या मनात अजून प्रश्न असतील ना कमेंट बॉक्समध्ये टाका, भले इथे तुम्हाला उत्तर आम्ही देत नाही आहे, पण आमची टीम बघून ते प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचवते आणि ज्या टॉपिकवर मेजर प्रश्न आहे तो टॉपिक मी पुढे घेऊन येत असतो. ओके, आणि त्याची पूर्ण माहिती काढून घेतो. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ माझा तुम्ही बघितला असेल तर विथ प्रूफ दाखवला आहे, ॲडमध्ये काय म्हटलं ते दाखवलं, मी फक्त बोललो नाही तर बाकी माझं दाखवलं पण, जेणेकरून काय तुम्ही हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट ठेवाल की येस हे बरोबरच आहे. ओके, सो अजून एक सांगतो, तुम्ही जर तयारी करत असाल तर ही बॅच जॉईन करा, कारण ह्या बॅचमधून तुमचा स्कोअर वाढणार आहे, हंड्रेड पर्सेंट वाढणार आहे, कारण प्रॉपर ओरिएंटेड तुम्हाला ही बॅच असणार आहे. चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आहे, ज्यामध्ये सगळं इथं अवेलेबल केलं आहे. आता सिलेबसमध्ये त्यांनी सांगितलंय सामान्य ज्ञानावर आधारित तुमची क्वेश्चन पेपर असणार आहे, पण त्यांनी सिलेबस काय दिलेला नाही. सामान्य ज्ञानामध्ये काय काय येतं मग पाठीमागचं जर ॲड बघितली आपण दोन हजार तेवीसची, तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे गव्हर्नमेंटचा जी आर सरळ सेवेचा, त्यामध्ये Marathi, English, math, reasoning, G K G S सांगितलेला आहे, आणि प्लस तुम्हाला त्या गावचा थोडासा इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. सो हे सगळं तुम्हाला ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. तरी पण कन्फर्मेशन तुम्ही मी तुम्हाला देतो उद्या परवा, कारण पाठीमागच्या ॲडमध्ये सांगितल्याप्रमाणे गव्हर्नमेंटचा जी आर तो पण मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ दाखवला सिलेबस बाबत, तो एकदा बघून घ्या व्हिडिओ. पण आता ह्या ॲडमध्ये त्यांनी जी आरवर उल्लेख केलेला नाही आहे, ह्या ॲडमध्ये फक्त त्यांनी सामान्य ज्ञानावर आम्ही प्रश्न विचारू एवढंच सांगितलंय, मुलांना कन्फ्यूज करून टाकलाय. सो मी पण त्यांच्याशी बोलणं आमचा आमचा प्रयत्न चालू, त्यांना मेल पण केलाय, तुम्ही पण कॉल करा, त्यांच्या ॲडमध्ये मेन्शन केले ॲड्रेस आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, त्यांना तुम्ही कॉल करा. जसं की तुम्हाला मी ते सुरुवातीलाच दाखवली, त्यांची ॲड दाखवली, त्यामध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर असतो. आता इथे मी घे घेतला नाही या, इथे वरती त्यांचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे. सगळ्यांनी कॉल करा, जेणेकरून त्यांना सगळ्यांना जी अडचण सगळ्यांना जाते त्याचा एकजूट तो निर्णय ते घेतील किंवा एखादं परिपत्रक तरी काढतील ते. ओके, आणि जाताना सांगतो की ही बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.